नेमकं काय चाललंय बच्चू कडूंच्या मनात आता?
आणि आम्ही रायगडला 3 दिवसाचं उपोषण केलं, रक्तदान शिबिर केलं प्रत्येक आमदाराच्या घरासमोर आणि 7 दिवस बगर पाण्याचं आणि बगर अन्नाचं अन्नत्याग आंदोलन केलं आणि पैदल आम्ही 8 दिवस चाललो. सरकार मानायला तयार नाही, बनवा बनवी करताय सरकार आणि म्हणून आता चक्काजाम आणि याच्यानंतर भगतसिंग गिरी आता सुरू झालेली आहे. कुठल्याही क्षणी आम्ही मंत्रालयात घुसू, तारीख न सांगता सरकारनं कर्जमाफीची तारीख सांगावी. मेंढपाळाचा प्रश्न असेल, आमच्या मच्छीमारांचा असेल, शेतमजुरांचा प्रश्न असेल, दिव्यांगांचा प्रश्न असेल, दुधाच्या बाबतीत भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कायद्याचा विषय असेल, हे जर याच्यावर निर्णय घेतले नाही तर कुठल्याही क्षणी आम्ही मंत्रालयात घुसू. आता भगतसिंग गिरी सुरू झाली आजपासून.
अगदी बच्चू कडूजी, पण या सगळ्या प्रकरणी तुम्ही अनेकदा भेट घेतली, अनेक लोकप्रतिनिधींनी तुमची भेट घेतली, संवाद साधला गेला, का तोडगा काढला जात नाहीये? कुठं अडतंय, कुठं समन्वय कमी पडतोय का? काय नेमकं होत आहे, काय आरोप आहे तुमचा?
7 एप्रिलला मुख्यमंत्र्याची बैठक झाली, त्याच्यात सांगितलं का 8 दिवसात प्रस्ताव दिव्यांगाच्या कॅबिनेट समोर आणा, एकही प्रस्ताव आला नाही. नंतर बावनकुळे साहेबांकडे बैठक झाली, त्याचं इतिवृत्त हाती आलं नाही. मंत्रालय निर्देश दिले पण त्याचे परिपत्रक निघत नाही. मिटिंग घ्यायची, आदेश काही करायचे नाही, त्याच्यावर अंमलबजावणी करायची नाही, समिती नेमाची पण तारीख सांगायची नाही. ही बनवा बनवी थांबवली पाहिजे. मुख्यमंत्री एका इकडे म्हणते यावर्षी पीक पाणी चांगलं असेल, मग यावर्षी पीक पाणी चांगलं आहे म्हणून तुम्ही कर्जमाफी करणार नाही असं म्हणता, तर मागच्या वर्षी पीक पाणी चांगलं होतं ना, ज्वारी चांगली पिकली होती ना, 1500 रुपये विकावं लागतं, 3300 रुपये हमी भाव आहे, अर्ध्या पैशात विकावं लागतं. कसा जगणार आहे शेतकरी? 3300 रुपयामध्ये आम्ही पाहतोय, माझं सोयाबीन विकावं लागलं, 5000 तूर विकावं लागली, अर्धे अधिक भाव भेटत नाही. आणि मग अशा अवस्थेत पिकलं पण लुटलं याच्यासाठी कर्जमाफी गरज आहे.
काय वाटतं तुम्हाला, का या सगळ्या संदर्भात घोषणा होताना दिसत नाहीये?
ठीक आहे,
नुकतंच पावसाळी अधिवेशन सुद्धा झालं, संसदेत सुद्धा आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, शेतकऱ्याचा मुद्दा पेटताना दिसतोय.
शेतकऱ्यांचं काही लेनदेन शेतकऱ्याचं लेनदेन सरकारला राहिलं नाही. धर्म आणि जातीच्या राजकारणात सरकार सगळे पक्ष महसूर आहे, त्याच्यात माहित आहे का शेतकरी शेतमजूर गरिबाकडे दुर्लक्ष केलं तरी चालेल, तो उपाशी मेला तरी चालेल. जाती धर्माचं राजकारण सगळ्या पक्षांनी करावं, मतं घ्यावे आणि संपून टाकायचा विषय, सरळ भूमिका आहे.
रस्त्यावर असा ठिय्या देऊन, एकीकडे टायर जाळून या सगळ्यांना न्याय मिळणार आहे का? शेतकऱ्याला खरंच न्याय मिळणार आहे का?
आता करायचं काय करायचंय, काय केलं पाहिजे तुम्ही सांगा ना, आम्ही काय करावं, काय करावं? उपोषण केलं सरकार जाग्यावर येत नाही, पैदल चाललो 8 दिवस सरकार काम करत नाही, मग आता करेल काय काय केलं पाहिजे?